जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हे जसं महाराष्ट्राच्या अस्मितेचं, महाराष्ट्राचं राज्यगीत आहे, तसंच उत्तराखंड देवभूमी मातृभूमी वंदन, शतशत वंदन अभिनंदन. अर्थात मंडळी, हे गीत आहे उत्तराखंड राज्याचं राज्यगीत. आता मी येऊन पोहोचलेलो आहे पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीने श्री क्षेत्र यमुनोत्री धाम. यमुनोत्री धाम हे हिमालयातील चार धामपैकी हे पहिले धाम म्हणून या ठिकाणी मानलं जातं. या ठिकाणी मा यमुनामाई यांचा उगमस्थान आहे आणि अशा या पवित्र तीर्थस्थळी आज पद्मावती यात्रा कंपनीचे पर्यटक भाविक या यमुनामाई यांच्या दर्शनाकरता या ठिकाणी आलेले आहेत. तर या प्रवासादरम्यान काय काय इंस्ट्रक्शन आवश्यक आहेत, काय काय चीज वस्तू आपण सोबत घ्याव्या, इथला संपूर्ण या यमुनोत्रीचा जो काही सहा किलोमीटरचा ट्रेक आहे याबद्दलची इत्यंभूत माहिती या व्हिडिओमध्ये मंडळी मी आपल्या सर्वांना देत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहावा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत राहा. यमुना यहा नमस्तुभ्यं स्पर्शम पापनाशनम. मंडळी, आता आलेलो आहे यमुनोत्री धामामध्ये. तर इथे कसं यावं लागतं याबद्दलच्या मला थोडंसं आपल्या समोर रूपरेषा मांडायची आहे. तर श्री क्षेत्र हरिद्वार पर्यंत या ठिकाणी प्रत्येक भाविकाला यावंच लागतं. हरीकडे जाण्याचे द्वार अर्थात त्यालाच म्हटलं जातं हरिद्वार. या हिमालयातल्या चार धाम मध्ये यात्रा सुरुवात होते ती श्री क्षेत्र हरिद्वार या ठिकाणावरनं, आणि हरिद्वारवरनं पहिला आपल्याला यावं लागतं ते बडकोट या ठिकाणी. आम्ही रात्री खरादी या ठिकाणी शिवम हॉटेलला वास्तव्य केलेलं आहे. तर खरादीवरनं या ठिकाणी चाळीस किलोमीटरचा परत बसचा प्रवास करून या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. आता वरती जो काही प्रवासामध्ये सर्व गमती जमती होणार आहेत त्या मी सगळ्या या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवत आहे. चला तर मग मंडळी, यमुनोत्री धामामध्ये आल्यानंतर आपण येऊन पोहोचतो ते जानकी चट्टी या ठिकाणी. हा जो एरिया आहे याला म्हटलं जातं जानकी चट्टी. आणि या ठिकाणावरूनच समोर आपल्याला सहा किलोमीटर अंतर चालून वरती यमुना मैयांच्या दर्शनासाठी जायचंय. तिथे गेल्यानंतर तप्त कुंडामध्ये स्नानविधी करायचा आहे. तर इथे जाण्याकरता जे वयोवृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी घोडे, पालखी, खच्चर याची सगळ्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे. घोड्यांचं येण्या जाण्याचं रिटर्नचं शुल्क दोन हजार रुपये आहे. पालखी ही या ठिकाणी सहा हजार रुपये आकारते. तर जो पिट्टू एक व्यक्ती एका व्यक्तीला घेऊन जातो, अर्थात ते अमानवी आहे, त्या गोष्टीचं मी कधीही या ठिकाणी समर्थन करत नाहीये. तर तुमचे काय वजन आहे त्या हिशोबानं त्या ठिकाणी पैसे आकारले जातात. अंदाजे सत्तर किलो जर आपलं वजन असेल तर मिनिमम या ठिकाणी आपल्याला सात हजार रुपये त्याच्यामध्ये आकारले जातात. परंतु या ठिकाणी आलं तर मंडळी, अट्टहास करावा, जमेल तितकं भाविकांनी पायी जाण्याचा या ठिकाणी अट्टहास केला पाहिजे आणि या ट्रेकिंगचा खऱ्या अर्थानं आनंद घेतला पाहिजे. तर यमुनोत्री धामामध्ये जाऊन या ठिकाणी यमुना मैयांचं पवित्र दर्शन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. चला सोबत. मंडळी, एक किलोमीटरचा पार्किंग पासूनचा प्रवास आपण ज्या वेळेला चढून वरती येतो त्यानंतर लागते ही कमान. या कमानीमध्ये आपण पाहू शकतायत की एका बाजूला यम भगवंताचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि एका बाजूला शनी महाराजांचं चित्र पाहायला मिळतं, मूर्ती पाहायला मिळते. मंडळी, हे पहा, यम महाराज आणि शनी भगवंत हे यमुना मैयांचे दोघेही भाऊ आहेत आणि हे तिघही भगवान सूर्यनारायणांचे पुत्र पुत्रिका आहेत. यमुना मैयांचे वडील हे सूर्य भगवान या ठिकाणी आहेत आणि यम महाराज आणि शनी महाराज हे यमुना मैयांचे या ठिकाणी भाऊ आहेत. ही यात्रा मंडळी सुरू होते ती वैशाख शुद्ध तृतीया, अर्थात किंवा एप्रिल महिन्याचं एंडिंग असेल किंवा कधी कधी मे महिन्याची सुरुवात असते. यावेळेला वैशाख शुद्ध तृतीयेला ही हिमालयातील Chardham Yatra सुरू होते आणि ही यात्रा बंद केव्हा होते तर यम महाराज आणि शनी महाराज या ठिकाणी भाऊबीजे करता यमुना मैयांच्या घरी अर्थात या यमुनोत्री धामामध्ये येतात. त्यावेळेला भाऊबीज अर्थात कार्तिक वद्य द्वितीया म्हणजेच आपल्या इंग्रजी महिन्यामध्ये जसं कधी कधी नोव्हेंबरची एंडिंग असते तर केव्हा केव्हा डिसेंबरचा प्रारंभ असतो, अशा वेळेला ही यात्रा या ठिकाणी बंद होत असते. नमस्कार मंडळी, तर फायनली सहा किलोमीटरचा हा यमुना मैयांचा ट्रेक करून येऊन पोहोचलेला आहे यमुना मैयांच्या मंदिराच्या समोर. इथे खाली तप्त पाण्याचे दोन कुंड आहेत. एका बाजूला माता भगिनींना स्नान करण्याची व्यवस्था आहे तर दुसऱ्या बाजूला पुरुष बांधवांनाही स्नान करण्याची व्यवस्था आहे. आता इथे समोर हे यमुना मैयांचं या ठिकाणी मंदिर आहे आणि बाजूला या ठिकाणी यमुना मैया वाहते. ज्या वेळेला सर्वसामान्य भक्त परिवार कुठल्याही तीर्थाला जातो त्यावेळेला काय त्याची भूमिका असते की जिथनं साक्षात यमुना मैया प्रगट झाली म्हणजेच ती धार आम्हाला पाहायला मिळावी. तर हे केव्हाही अशा पद्धतीचं शक्य होत नाही. ज्या वेळेला एखादी देवता यमुना मैया अक्ष अर्थात हे एक देवतेचं अशा पद्धतीचं स्वरूप आहे आणि ही देवता प्रथम मूर्ती रूपामध्ये ज्या ठिकाणी प्रगट होते त्या ठिकाणी अ, त्यांचा विग्रह या ठिकाणी स्थापित केलेला असतोच. अर्थात त्याच पद्धतीने यमुना मैया पृथ्वीतलावरती अर्थात देवांचं राहण्याचं ठिकाण हे स्वर्गलोक आहे आणि स्वर्गातल्या देवता मृत्यूलोकावरती ज्या वेळेला पहिल्यांदा अवतीर्ण होतात त्यावेळेला त्यांचा विग्रह नंतर या ठिकाणी आपले अध्वरी मंडळी त्या ठिकाणी स्थापन करत असतात. याच न्यायानं या ठिकाणी यमुना मैयांचा हा विग्रह या ठिकाणी मंदिरामध्ये स्थापित आहे आणि बाजूला या ठिकाणी यमुना मैया अथांग अशा पद्धतीने खळखळत या प्रवाहामध्ये वाहत आहे. याच्याही वरती जर आपण गेलो तर तिथे गणेश गंगा आहे, गरुड गंगा आहे.
अशा पद्धतीने या ठिकाणी हा यमुना मैयांचे उगमस्थान या पवित्र स्थळी या ठिकाणी आज येण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. मंडळी, सांगणं आत्मप्रौढी वाटेल, परंतु आत्मप्रौढी नाहीये, तर आपल्या साधनेबद्दलचा स्वाभिमान या ठिकाणी मला आपल्यासमोर मांडायचा आहे. यमुना मैयांच्या कृपेने हा तेरावा ट्रेक आज या ठिकाणी माझा संपन्न झालेला आहे. तेरा वेळेला या ठिकाणी येण्याचं भाग्य यमुना मैयांच्या कृपा आशीर्वादानं प्राप्त झालं. यमुना मैयांच्या दर्शनासाठी आता आपण जातो. आतमध्ये गेल्यानंतर तीन मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. जी मधली नीलवर्णाची जी मूर्ती आहे ना मंडळी, ही नीलवर्णाची मूर्ती ही यमुना मैयांची मूर्ती आहे. त्यानंतर उजव्या अंगाला जी श्वेत रंगाची जी संगमरवरी मूर्ती आहे ती मूर्ती गंगा मैयांची मूर्ती आहे. आणि डाव्या बाजूला जी चांदीची मूर्ती आहे मंडळी, ही उत्सव मूर्ती आहे आणि ती यमुना मैयांचीच मूर्ती आहे. ज्यावेळेला पालखी सोहळा या ठिकाणाहून खरसालीला खाली जातो त्यावेळेला यमुना मैयांचा तो विग्रह पालखीमध्ये खाली घेऊन जात असतात. अशा पद्धतीने या ठिकाणी ही सगळी रचना मी आपल्याला या ठिकाणी मांडलेली आहे. जर भविष्यामध्ये केव्हा आपल्याला यमुना मैयांच्या दर्शनाकरता येण्याची कामना असेल, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ ही हिमालयातील Char Dham Yatra Padmavati Yatra Company प्रतिवर्षी दोन वेळेला या ठिकाणी आयोजित करत असते. तर ज्या वेळेला सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं आमची प्रसिद्धी पत्रकं आणि आमचे व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील त्यावेळेला आपण या पवित्र उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं जीवन कृतकृत्य करावं हे आपल्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. रामकृष्ण हरी.